सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ही संत रविदास महाराज जयंती पहिल्यांदा ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आयोजित केलेली आहे ठाणे महापालिकेला पण धन्यवाद देतो कारण संत रविदास महाराजांचे जे काय अनुयायी आहे त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी ठाणे महापालिकेने पूर्ण केली आयुक्तांना धन्यवाद त्यांच्या टीमला धन्यवाद सर उद्धव ठाकरे म्हणते की तुम्ही जे आहे ती गंगेमध्ये पाठवण्यासाठी So काय म्हणाले पहिलं तुम्ही सांगलं की ते जात नाहीये काय म्हणाले त्यांचं म्हणणं की खरं म्हणजे प्रयागराज मध्ये महाकुंभ झाला पासष्ट कोटी लोक त्या महाकुंभामध्ये सामील झाले आणि अतिशय श्रद्धेने भक्तीभावाने त्या त्रिवेणी गंगा यमुना सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर सगळ्यांनी स्नान केलं आणि मनुष्य जन्मामध्ये त्या ठिकाणी महाकुंभात स्नान केल्यानंतर जन्मस्तार्थगी झाला अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती भावना मनात ठेवूनच मी गेलो आणि त्या ठिकाणी मला देखील एक वेगळी अनुभूती मिळाली एक समाधान मिळालं एक आनंदही मिळाला आता ज्यांना त्याचा त्या प्रयागराज आणि महाकुंभचं काही देणं घेणं नाही त्यांच्याबद्दल मी काय बोलणार आणि एवढंच मी सांगतो की आम्ही जे बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण या बरोबर ज्यांनी बेमानी केली जे पाप केलं ते पाप धुण्यासाठी मी गेलो तिकडं असं म्हटलं पाहिजे त्यांनी आणि म्हणून त्यांनी पाप केलं बाळासाहेबांचे विचार घाण ठेवण्याचं घाण टाकण्याचं बाळासाहेबांचे विचार सोडण्याचं धनुष्यबाण टाकण्या घाण टाकण्याचं पाप केलं शिवसैनिकांना शिवसैनिकांचं खचीकरण करण्याचं पाप केलं ते पाप धुवायला मी तिथे गेलो आता काय बोला आणि ते पाप लपवायला लंडन मध्ये जातात आता बोलाम केलं गंगेला <स्थाँगेला>, बदनाम महाकुंभाला बदनाम यांनी केलं चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आवडत नाहीत जिथं चांगलं होतंय तिथं त्यांना पोटदुखी सुरू होते त्या पोटसूळ उठतो चांगलं करावाय करायला येत नाही चांगलं बघवत नाही त्यामुळे आम्ही आम्हाला गद्दार म्हणता मग या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेचे साठ आमदार निवडून दिले त्या जनतेला काय तुम्ही जनतेला दोष देता ही जनता तुम्हाला विधानसभेत तुमची जागा दाखवलेली आहे आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत तुमचा पार साफ करेल ठाण्यात अरे विधानसभेच्या अगोदर पण केला लोकसभेच्या अगोदर पण ठाण्यात केला हा ठाणे हा शिवसेनेचा बाळासाहेबांचा बाले किल्ला आहे त्यामुळे ठाण्यातला लोकसभेचा खासदार पण शिवसेनेचा आला ठाण्यात सगळे शिवसेनेचे महायुतीचे आमदार निवडून आले त्यामुळे ठाण्यात येऊ दे तर आणखी कुठे जाऊ दे शोले होणार शोलेतला आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पिछे आवड योगेश खरं म्हणजे स्वारगेट पुणे येथे बेस्ट बीएसटी मध्ये गाडीमध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना आहे त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे आमच्या या बहिणी ज्या आहेत सुरक्षित राहिल्या पाहिजे आम्ही आमचं सरकार संवेदनशील आहे झिरो टॉलरन्सवाला आहे आणि म्हणून या ठिकाणी जो आरोपी आहे या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो आहे आणि आ, ही केस फास्ट ट्रॅकवर घेणार मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतायत अजितदादा स्वतः लक्ष घालतायत पालकमंत्री म्हणून आणि म्हणून ही केस फास्ट वर घेऊन या नराधमाला फाशीची शिक्षा लागली पाहिजे पुढे कोणीही अशा प्रकारच्या आमच्या लाडक्या बहिणींवर अत्याचार करायला हिंमत करता कामाने अशा प्रकारचं काम आमचं सरकार करेल